बघा नीट, चितळे बंधू, आपुलकीचं आणि चवीचं नातं 75 वर्षांचं.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
पाकव्याप्त काश्मीरमध्ये मदरशांच्या नावाखाली दहशतवादी ट्रेनिंग सुरू असल्याचं उघड. एबीपी नेटवर्कच्या हाती धक्कादायक व्हिडिओ. पाकिस्तानी लष्करच AK-47 रायफली चालवण्याचं प्रशिक्षण देत असल्याचं उघड. राजस्थानच्या श्री गंगानगरमध्ये पाकिस्तान रेंजर्सच्या सैनिकाला अटक. भारतीय सीमेमध्ये घुसण्याचा करत होता प्रयत्न. बीएसएफ कडून अटकेची कारवाई, सध्या चौकशी सुरू. पहलगाम हल्ल्यातही लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद आणि हमासचं कनेक्शन. पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड लष्कर ए तय्यबाचा डेप्युटी चीफ सैफुल्लाह कसूरी आणि जैश ए मोहम्मदच्या मसूद अझहरचा भाऊ राऊफ असगर असल्याचा संशय. jammu kashmir चे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट. पहलगाम हल्ल्याच्या नंतरच्या परिस्थितीच्या संदर्भात सविस्तर चर्चा. तर नौदल प्रमुख दिनेश त्रिपाठींनी सुद्धा घेतली मोदींची भेट. पहलगामच्या हल्ल्यातील दहशतवादी हाशिम मुसा काश्मीरमध्येच साथीदारांसह जंगलामध्ये लपून बसल्याची माहिती. सुरक्षा यंत्रणांकडून शोध सुरू. शिर्डीच्या साई मंदिर संस्थानाला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मिळाल्याच्या नंतर सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर. आज रविवार असल्यामुळे भाविकांची गर्दी होण्याची शक्यता. मंदिर परिसरामध्ये चोख पोलीस बंदोबस्त. आज देशभरामध्ये नीट परीक्षा, वैद्यकीय प्रवेशासाठी महत्त्वाची चाचणी. दुपारी 2 ते 5 वाजण्याच्या दरम्यान देशभरातल्या 5453 केंद्रांवरती परीक्षा होणार. 500हून अधिक शहरांमध्ये परीक्षेचं आयोजन. नीट परीक्षेमुळे मुंबईमधील रविवारचा मेगा ब्लॉक रद्द. विद्यार्थ्यांना सुरळीत प्रवास करता यावा यासाठी मध्य हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गिकांवरती मेगा ब्लॉक न घेण्याचा निर्णय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार. शरद पवार, उद्धव ठाकरे, सुशीलकुमार शिंदेंची अनुपस्थिती. दरेगावामध्ये असल्यामुळे एकनाथ शिंदेंनी पत्र पाठवून व्यक्त केली दिलगिरी.
अर्थ खात्यातले शकुनी डोकं जास्त चालवतात. सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडक्या बहिणींना वळवल्याच्या दाव्यानंतर मंत्री संजय शिरसाट यांचा संताप. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता जमा व्हायला सुरुवात. नमस्कार, सुप्रभात. मी यामिनी दळवी. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि सगळ्या महत्त्वाच्या बातम्या.